Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील रहिवाशी अरुण दयाराम बघे वय वर्ष बावन्न यांनी मंगळवारला सततच्या नापिकीला कंटाळून आत्महत्या केली आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून सतत नापिकी झाल्यामुळे शेतकरी वर्षानुवर्ष निराश होत होता. यावर्षी सुद्धा असंच चित्र दिसत असल्यामुळे अखेर सदर शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा निर्धार केलाय. आजपर्यंत अरुण दयाराम बघे यांनी अनेक संकटांना तोंड देत परिवाराचा गाडा चालवित होता. मुलीचे लग्न, मुलांचे शिक्षण, घरातील अनेक जबाबदाऱ्या पार पाडणे या शेतकऱ्याला सततच्या नापिकीमुळे कठीण झाले होते. अखेर सदर शेतकऱ्याला निराश होऊन आत्महत्याच करावी लागली. त्यांच्यावर भारतीय स्टेट बँक कृषी शाखा जळगाव जामोद चे एकोणनव्वद हजार कर्ज आहे आणि पुन्हा बँक कर्ज देणार नाही. आता पुढे हा संसाराचा गाडा कसा ओढावा या निराशापोटी आत्महत्या करावी अशी चर्चा परिसरात होत आहे. पीडित कुटुंबाला शासन काही मदत करेल का, असा एक प्रश्न आज रोजी समाज बांधवात चर्चिला जात आहे. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.